नमस्कार मंडळी, कशा सर्व माहीत आहेत ना मंडळी, मजेतच राहायला पाहिजे. कालच आपण मुंबईला आलो आहे. ॲक्च्युली ऑफिसची थोडी कामं आवरायची आहेत आणि आत्ता एक मोठी सुट्टी होणार आहे परत गावची, कारण आता गावाला लग्नकार्य आहे, त्याच्यानंतर गावच्या मंदिराचा जीर्णोद्धार आहे.
पप्पा, ऑफिसला जाऊ नका तर.
नाही जाते आता ऑफिसला, आता आलो ना.
उठून आणि जा.
ओके, उठून जातो. <laughs> आणि सांगते ऑफिसला आता जाऊ नका. तर बरेच दिवस म्हणजे आता गावाला येणं जाणं येणं जाणं सुरू आहे आणि मला वाटतं हा मे महिना पण जरा जास्तच राहील, त्याच्यानंतर थोडंफार कमी होईल पण वाढेल मला वाटतं, कारण एकदा नेटवर्क आलं ना घरामध्ये की मग गावी जाणं येणं अजून वाढेल. तर बघूया, घराचं काम आता लवकरात लवकर जसं होईल तसं पूर्ण करायचं आहे.
पट खाल्लं.
ॲक्च्युली मस्त पटापटा ना. काय खाल्लं अवनी तू?
शनी.
चणे खाल्ले? कसे खाल्ले? पटापटा खाल्ले ना. <laughs> काय आहे?
हे बघ, नातनी. नातनी.
हां दाखव इकडे.
बघ.
हां, ही लाटणी अवनीची. पोलपाट कुठे आहे?
पोलपाट पण व्हायचं आहे.
तर
तो बघ पोपाट.
हो रे, अवनीचा पोलपाट आणि लाटणी कुणी दिलं?
मामाची आईने दिलं.
हां, मामाच्या आईने दिला. <laughs> आता अवनीच्या बरोबर सर्व लक्षात येतं.
कोणी?
आता गावी गेलेलं तेव्हा बघितलं असेल तुम्ही, बरोबर घरात नेऊन सोडलेलं ना अवनी? हाय कर सर्वांना.
हाय हाय हाय.
तर आज मंडळी चिकन वड्याचा बेत आहे. ॲक्च्युली मध्ये पीठ आणलेलं, ते थोडं पीठ बाकी होतं, तर त्याच्याच वडे बनवायचे. चिकन ऑलरेडी बनवलेलं आहे.
त्याला काय बोलायचं? Nalasopara.
तर आज मंडळी चिकन वड्याचा पण बेत आहे. मध्ये आपण पीठ आणलं होतं. हां,
हॅलो कलर कुठे?
कुठे आहे कलर?
Hello colour.
आणि अवनीच्या मामाने पण खास एक गिफ्ट पाठवलं आहे. अवनीचा बड्डे येतोय. अवनी बड्डे कधी आहे तुझा?
आता.
<laughs> आता आहे. <laughs> तर अवनीचा बड्डे पण आहे, तर बड्डेसाठी त्या दिवशी मामाने एक गिफ्ट पाठवलेलं अवनीच्या, आणि आज परत एक आलं आहे खास त्याची पण.
मम्मा पेपर हवे असं दाबायला.
हां हां हां
असं बोलावंय मी
पियानो.
हां हां ते हो हो, ते पियानोचं सांगते.
दाबायला हवंय सगळं.
तो दिवशी पियानो आलेला, आज काहीतरी घर आले असं बोलते मयुरी, काहीतरी खास.
मम्माचा फोन होतो दाबायचं बोलायचं असं दाबायचं आणि असं बोटात ठेवतात.
बघूया काय नेमका. पियानो कसा वाजवतात तो? आणि
काय आहे त्याच्यात?
काय आहे रे अवनी?
माझ्या तो का?
गिफ्ट आल्यापासून फोडा फोडा सांगते.
तिला मी फोटो दाखवलेले ना, म्हणून तिला माहिती आहे की घर आहे.
हां, अच्छा, तर ह्याच्यात घर आहे, तर तिला अवनी
मामा विचारत होता कुठलं.
पण मी कशी उभी राहते?
असं नाही उभं राहायचं, पडणार.
नाही नाही.
हो. तर इकडे वडे बनत आहेत आणि चिकन ऑलरेडी बनलेलं आहे, कोंबडी वडे.
इकडे बघा मस्त फुगलेत टमटम कोंबडी वडे. अवनी आवडतात ना तुला कोंबडी वडे? तो वड्याचं पीठ एकदा चांगलं आलं ना की वडे चांगले फुगतात.
हो, सकाळीच लावलेलं ना, आता मस्त आलाय.
थोडेसेच आहेत, 10-12 वडे होतील वाटतं.
हो, जराशे बस झाले एक टायमालाच हवे.
कारण लास्ट टाइमला एकदा आपण बनवले होते ना, त्यामुळे मग ते काय.
हो.
चला मंडळी, वडे तयार होत आहेत आणि गिफ्ट पण आले, ते पण अनबॉक्सिंग करूया. गिफ्ट येतात ना तेव्हा अनबॉक्सिंग करायची मजा काही वेगळीच असते आणि अवनीची एक्साइटमेंट असते. परवा आपण जेव्हा आलो त्या दिवशी पण एक गिफ्ट आलं होतं, तो पियानो पाठवलेला, तर ते खोलताना पण तिची मजा होती. आज पण म्हणजे एक्सायटेड आहे अशी, ते एक्साइटमेंट आपण वाढवले. <laughs> तर I think ते 3-4 वाजता आलं वाटतं, तिथपासून ते खोलायला सांगते. तर खोलूया आता थोड्या वेळामध्ये, नंतर मग जेवूया मस्त कोंबडी वडे पण. तर आता कसं आहे, गावाला पण जाणं येणं वाढलं आहे आणि मग जरा मुंबईला आल्यावरती पण ऑफिसचे कामं असतात, त्याच्यामध्ये एडिटिंग असते, ह्याच्यानंतर व्हिडिओ अपलोडिंग जास्त करून आपल्या मुंबईला जास्त होतात. गावाला येतोय कधी जातोय कधी तेच कळत नाही, म्हणजे सध्या जास्तच चालू आहे. आता पण आलो आहे, परत आपल्याला लगेचच जायचं आहे आणि मग पम्याच्या लग्नाची तयारी आहे गावाला, तर तिकडे जरा बिझी असणार आहे आपण. लग्न झालं त्याच्यानंतर गोंधळ पण आहे, त्याच्यानंतर परत मग गावच्या घराची कामं, बाकी गावामध्ये पण बरीचशी लग्न आहेत. म्हणजे यावर्षी आहे ना सगळी लग्न मला वाटतं मे महिन्यामध्येच आहेत, कारण जास्त मुहूर्त वाटतं दिले नव्हते ब्राह्मणाने अगोदर. तर काय करते अवनी?
बाबूला
बाबूला काय करते? जेवण करते?
हा जेवते मी झोपत त्याला.
ओके.
हे बघ, काय खा या
द्या मस्त, thank you.
खा दाखव तुम्ही.
आ तू का? मस्त.
मला बोला दाखव.
कसं आहे अवनी?
मस्त. मला बोला दाखव.
मस्त आहे. दाखव. हां मस्त. अवनीला वडे आवडतात, बऱ्यापैकी खाते. गावच्या ज्या ज्या गोष्टी आहेत त्या थांब.
येतो.
गावच्या गोष्टी बऱ्याचशा आवडतात अवनीला, त्यामुळं काय टाली.
इथे तू ठेव.
चला अवनी, Gift unboxing करूया.
Finally finally.
काय आहे तुझं? आहे
हा कापे मम्मा.
कोणी दिलं गिफ्ट?
मामानी.
कुठल्या मामाने?
मामाने दिलं.
दीदीच्या मामानी.
<laughs> डे.
मोठ्या मामाने.
मोठ्या मामानी दिलं.
हो काय?
हा.
काय आहे रे?
ही बाय.
मग गिफ्ट आहे, बरोबर आहे. आतमध्ये काय आहे?
ही माझं.
पूर्ण ओपन.
हे काय रे?
काय दीपा ए हे.
हा
बाबी बाय.
काय आहे?
हे बघ. हे नाव सजला.
घर. घर बनवायचं आता अवनी त्याचं.
हे बघ, हे काय आहे?
ते कसं बनवायचं ते दाखवलंय.
हे खोलून दे मम्मा.
चांगला आहे कपडा तरी. कपडा चांगला आहे.
मस्त आहे ना?
टेंट टेंट.
आता कसं बोलायचं आता?
चला बनवूया ये.
कसं?
टेंट हाऊस तुझं, अवनीचं टेंट हाऊस.
हा, बोलायचं आता कसं?
कसं आहे?
हे इकडे दिलंय कसं बनवायचंय.
कुठे नाव? कुठे नाव?
तू नको लावूस, मम्मी लावते ना.
इकडे नाव? दोन आला.
खाली छोटे येतील ना बोलताय?
हा खाली छोटे असे ते आता जोडत जा फक्त सेम. तिकडे परत लाव एक मोठी
आपण गेलं बनवतोय.
समजलं ना? त्याला जोड दुसरा. हा तो षटकोन नाही होणार, पाचकोन होईल वाटतं.
येतो. माझं घर बनवते.
अवनीचं घर
इकडे नाव?
मस्त मस्त. थांब मम्मा लावू देत अवनी.
ते कुठे
मला नाव द्यायचं आहे. आता मी कसं नाव?
तो काढायला लागेल ना?
नाही बरोबर आहे, बरोबर आहे.
हो.
हे.
थांब तू.
जोड आता. अवनीचा घर होतोय ना अवनी, तुझं घर होतोय तयार.
मी करते. हे बघ.
हे नाही लाग, हे नाही, हे नाही.
मी अरे माझं घर बनवलं.
अरे घर तयार अवनीचा.
ये.
आता ह्याच्यावर ते टाकायचं, झालं घर तिचं.
ते दे काट्या दे ते.
ये.
काटे जमा करून दे एका ठिकाणी. ह्या काटे कशा दिल्यात माहिती आहे? ही जर साईज वाढवायची असेल घराची ही साईज, तर मग असं करायचं.
तरी पण हे रुंद वाटतं ना इथे मधून.
आता रुंद आहे बऱ्यापैकी, नाही पण अजून वाढवायचं असेल ना, हे लांब करायचं असेल.
हे बघ, हे ना मम्मा.
काट्या दे.
अवनी कुठे आहे रे? दाखव. अवनी हाय, कसं आहे घर? <laughs> तर
मी कशी आवडेल पप्पा, ते काय करताय?
हां ये दरवाजातून बाहेर ये, आली. <laughs> तर हे ॲक्च्युली अजून उंच करावं लागेल. तर हे म्हणजे जस्ट आपण एक ट्रायल म्हणून मारलेलं आहे. तर काय काय हां काय लिहिलं आहे?
बाबी काय?
बार्बी.
बाबी माझं नाव लिहिलंय.
तुझं पण नाव लिहिलं आहे.
तुझं नाव काय आहे?
माझ्याकडे या पप्पा,
तुझं नाव काय आहे?
ए आलो.
इकडे बसा, इकडे बसा,
असूया.
या ना बसायला.
ओके, तुझ्या घरी येऊ?
हा
हे तुझं घर.
माझेच आहे.
ओके. चला मंडळी, अवनीचं छोटंसं घर तयार झालं आहे. ॲक्च्युली याला मोठं बनवायचं आहे प्रॉपर. तर हे जेवणानंतर आता बघूया, <laughs> कारण तो कपडा बसत नाही म्हणजे ह्याला अजून मोठं करायचं आहे, कारण दांड्या पण उरल्या आहेत. चला मंडळी, अवनीचं पूर्ण घर <laughs> आज रात्रपर्यंत करू तयार. ना अवनी, घर बांधूया ना? हे समोरचं घर
तुला उंच वाल
उंच बांधूया आपण.
उंच.
हां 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 चालेल. तर अवनी इकडे जेवते, आपण पण इकडे जेवतोय. कोंबडी वडे आणि चिकन असं मस्त जेवण आहे. या मंडळी जेवायला या. कांदा पण इकडे आहे, निंबू मारून कांदा ॲक्च्युली आपल्याला भरपूर आवडतो. तर कोण कांदा लवर असेल त्यांनी नक्की कमेंट करून सांगा असा कांदा तुम्हालाही आवडतो. मीठ टाकायचं आणि निंबू मारायचं, एक नंबर. आता मंडळी पाऊस येईल, पाऊस आल्यानंतर पार्ट्या, मासे, खेकडे सगळं काही परत चालू होईल आणि मग गावाला रंगत असते. गावचं क्लायमेट चांगलं असतंच, त्यासोबत रानभाज्या आता चालू होतील, त्यानंतर मशरूम म्हणजे गावची रोवणं आम्ही म्हणतो ती चालू होतील, गणपती सण येतील, सगळं काय आता पावसाचं म्हणजे एक वेगळाच माहोल असतो गावी. तर गावी आता जाणं येणं नक्कीच वाढेल. एकदा घरात एंट्री झाली की मग जाणं येणं जास्त होईल <laughs> आता होते त्यापेक्षा. तर चला मंडळी जेवायला या. थकायला होतं जाणं येणं गावाला, जा या जा या, पण होतं का इकडची कामं पण अडकतात आणि गावची कामं पण थोडीफार अडकतात. गेलो की जरा समोरासमोर कामं झाली ना की बरं वाटतं. कारण कसं आहे, एखादं बांधकाम आपण करतो तेव्हा तोडफोड न करता बांधकाम झाल्यानंतर चांगलं आहे, नाहीतर मग कसं आपण जातो अरे हे असं नाही ते तसं नाही. त्यापेक्षा घर वगैरे जेव्हा बांधताय, अशी मोठी वास्तू बांधताय तेव्हा जातीनं तिथे हजर राहा, म्हणजे काय होईल तुमच्या समोरच सगळी कामं व्यवस्थित होतील आणि तोडफोड करावी लागणार नाही. आणि मग आपल्या मनाप्रमाणे घर होतं, थोडीशी अंगमेहनत पण होते. घर जेव्हा आपलं स्वतःचं होतं तेव्हा स्वतःची अंगमेहनत थोडीशी झाली ना की जरा आपल्याला पण ते मानसिक समाधान असतं, ते वेगळं असतं. तर जो अंगमेहनत करतो ना त्याला बरोबर माहिती आहे मी नेमकं काय म्हणतोय. तो चला मंडळी आता जेवून घेऊया, नंतर मग अवनीचं घर ॲक्च्युअलमध्ये बनवूया. थोडंसं ते आपण छोटंसंच बनवलं, ते मोठं बनवावंच लागेल. आपण म्हटलं की छोटंसं बनवून हो बघूया ट्राय मारून, पण नाही, तो जो कपडा आहे वरचा तो बसणारच नाही छोट्याशा घराला, तर ते मोठं पण बनवावं लागेल. तर काम आहे अजून बरंचसं, गावचं घर तयार होतंय, पहिले ते अवनीचं घर पण जे मामाने दिलंय ते पण तयार करून घेऊया. तर या मंडळी जेवायला या. चला मंडळी जेवण झालंय आणि आता फायनली आहे ना थोडंसं एक 10-15 मिनटं परत अवनीचं घर तयार केलं आहे. पहिलं आम्हाला वाटलं छोटंसं बनवू, पण तसं काय नाही, ते पूर्णच बनवायला लागतंय तेव्हाच ते प्रॉपर होत आहे.
फायनली
फायनली अवनीचं घर तयार आहे सगळ्या बाजूनी आपण.
गावी नेऊया, गावी मोठ्या घरात.
हां, अरे वा मस्त रे अवनी.
आम्ही गावी नेऊया ना,
हा.
ॲक्च्युली हां गावी चांगलं होईल आता.
इथे जागा शॉर्टेज आहे. ए असं नाही ओढायचं नाही, अरे पडशील, उचलायचं आहे असं.
असं उचलून घर उचलून नाही न्यायचं, घर उचलून नाही न्यायचं, घर एकाच ठिकाणी राहतं.
तिथेच उभं करून करायचं, तिथेच भिंतीजवळ उभं करायचं.
हां जा आता,
मम्मा एकलून जायचं मला.
एकाच बाजूने इथूनच जायचं,
एकाच बाजूने जाऊ शकतो.
नाही, एकलून जायचं.
तिकडून बंद, एकच डोर असतो.
कसं जाशील बंद काय बनवतील आणि काय नाही.
तुला हेच हवं होतं ना घर?
हा. मी कशी जायचं? भूक आली.
घराच्या आतमध्ये अवनीचं एक छोटंसं घर तयार झालंय.
पप्पा
हां काय करते?
मला बघा,
हो दिसते.
मी कशी दिसायला.
हां मजा येते.
नाही नाही, पल्ला गेली आणि पल्लत आली, आणि पल्लत आली, जाऊ झोपली.
चला मंडळी अवनीचं घर तयार झालंय आणि आता रात्र पण बरीच झाली, तर मजा आली. अवनीला पण जरा एक्साइटमेंट होती बरीच. तर घर छान प्रकारे तयार झालंय. लहान मुलांचं जरा काय काय मार्केटमध्ये काय काय नाही. तर
पप्पा खाली चालूया आपण आणि नाव बघूया.
ओके, तर आता 1-2 दिवस तर काय विचारू नका, अवनीची जाम मजा असेल. नंतर मग काय त्यांना एकदाच हां खोलून ठेवून देऊन गावाला न्यायला गेले ते.
नंतर कंटाळले की ते खोलून ठेवून देणार आहे आम्ही. गावी जागा जरा मोठी आहे, खेळेल पण टाइमपास होईल.
हो तर मंडळी आता काय मुंबईला आलो आहे, 2-3 दिवसच थांबणार आहे आपण, परत लगेचच जायचं आहे. तर चला आता उशीर पण झाला आहे, तर आतापुरतं तरी ते थांबूया. भेटूया परत पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.